कवठेएकंदच्या कबड्डी स्पर्धेत माधवनगरच्या जय भवानी संघ विजयी, मांजर्ड्याच्या राणा प्रताप उपविजेता. 2 दिवसीय नाईट स्पर्धा उत्साहात, प्रेक्षकांची गर्दी. येथील मातृभूमी व्यायाम मंडळ कवठेएकंद यांच्या शिवजयंतीच्या निमित्ताने घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत माधवनगरच्या जय भवानी संघाने प्रथम तर द्वितीय क्रमांक मांजर्डेच्या राणा प्रताप मंडळाने पटकावून स्पर्धेमध्ये बाजी मारली. गेल्या 2 वर्षापासून भरवण्यात येत असलेल्या कबड्डी स्पर्धेला प्रेक्षक व ग्रामस्थांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सामने पाहण्यासाठी हजारो लोकांनी गर्दी केली होती. येथील सिद्धराज देवाच्या प्रांगणात घेण्यात आलेल्या 2 दिवसीय नाईट कबड्डी स्पर्धेमध्ये 32 संघांनी सहभाग नोंदवला. अटीतटीने चुरशीने झालेल्या स्पर्धेमध्ये माधवनगर येथील जय भवानी मंडळाने पहिल्या सामन्यापासूनच चांगला खेळ केला. मांजर्डेच्या राणा प्रताप व जय भवानी यांच्यामध्ये अंतिम सामना रंगला. यामध्ये जय भवानीने 8 गुणांनी मात करत प्रथम क्रमांकाचे 15,000 रुपये व मानाचा चषक पटकावला. स्पर्धेचे उद्घाटन डिलाईट हॉटेलचे अमित पाटील मांजर्डे, बॉम्बे स्टीलचे पृथ्वीराज चव्हाण, ॲडव्होकेट अतुल डांगे, नागाव कवठेचे उपसरपंच सुधीर पाटील, सरपंच कुलदीप शिरतोडे, ग्रामपंचायत सदस्य केशव थोरात, मनसूर तांबोळी, शरद नर्दे, मनोज पाटील, संतोष आठवले, राजेंद्र शिरोटे, अरविंद घाईल, सत्यम साऊंडचे बाळकृष्ण तोडकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक खंडेराया वायफळेच्या संघाने 7,000 व चषक, तर तासगावच्या स्वराज्य फाउंडेशन संघाने चतुर्थ क्रमांक मिळवत 5,000 रुपये व चषक पटकावला. सूत्रसंचालक निवेदिकाचे काम करणारे सरदार शेख रत्नागिरी यांच्या दिलखेचक निवेदनामुळे स्पर्धेत उत्साह निर्माण झाला होता. सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मार्गदर्शनाखाली मातृभूमी व्यायाम मंडळाच्या संयोजनाने पार पडल्या. स्पर्धेसाठी सिद्धराज देवालय ट्रस्ट, जिल्हा परिषद शाळा नंबर 2 यांच्यासह असिफ जमादार, प्रसाद माने, आदित्य पाटील, सौरभ थोरात, शिवम तोडकर, प्रवीण दुधाळ, सुरेश शिरतोडे यांच्यासह युवा मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या सहकार्य लाभले. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, कवठेएकंद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा. सह्याद्री फर्निचर घेऊन आला आहे तुमचं घर सजवण्यासाठी तुमच्या बजेटमध्ये आकर्षक शोकेस, बेड, सोफा सेट, दिवाण, डायनिंग टेबल आणि खुर्ची मिळण्याचे सर्वात मोठे दालन. आमचा पत्ता: सह्याद्री फर्निचर अँड गिफ्ट, सांगली तासगाव रोड, कवठे एकंद.